नरेश म्हस्के यांच्या रॅलीतील गर्दी पाहूनच विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. नरेश म्हस्के यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या रॅलीमध्ये किरकोळ वादातून धक्काबुक्की झाली आहे. पक्षाशी त्यांचे काही देणे घेणे नाही. कुठल्याही प्रकारचा गुन्हा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला नाही आहे. भव्य दिव्य गर्दी पाहून आपला पराजय दिसल्याने राजन विचारे व जितेंद्र आव्हाड हे काही बरळत आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट टाकलं की 10 मिनिटात डिलीट करायची सवय आहे. आमच्या पक्षामध्ये शिस्त आहे आणि शिस्त जर कोणी मोडली असेल तर पक्षश्रेष्ठी यावर योग्य ती कारवाई करतील.
टक्के आता प्रसारमाध्यमांच्या मार्फत मला ह्या गोष्टीची कल्पना मिळालेली आहे. खरं तर एवढी अफाट गर्दी बघूनच विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि माझ्या माहितीनुसार कुठेतरी किरकोळ अशी धक्काबुक्की कोणाची तरी झालेली आहे. त्यांचं वैयक्तिक काहीतरी असेल, हे पक्षाला मला असं वाटतं पक्षाशी त्याचं काही घेणं देणं नाही आहे. अशा प्रकारचे ट्विट ह्याच्यापूर्वी पण आव्हाडांनी केलेले आहेत आणि ती डिलीट करण्याची वेळ त्यांच्यावरती यापूर्वी पण आली होती. असंच राजन विचारे देखील बोलत आहेत, कारण मला असं वाटतं की या प्रसारमाध्यमावरती काहीतरी अशी अफवा पसरवायची आणि ही जी आलोट गर्दी जी झालेली आहे त्यामुळे ज्या निवडणुकीवर परिणाम होणार आहे या भीतीपोटी अशा प्रकारचे काहीतरी आरोप मला असं वाटतं विरोधक करतायत. आणि आत्तापर्यंत मी पोलीस स्टेशनला देखील चौकशी केलेली आहे, तर पोलीस स्टेशनलाही कोणत्याही प्रकारची गुन्ह्याची नोंद झालेली नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की किरकोळ वादावादी जर कोणाची झाली असेल तर त्याचा मोठा बाऊ करून अशा प्रकारे प्रसार माध्यमांसमोर मांडणं ही विरोधकांची पहिल्यापासूनची भूमिका आहे. आणि गुंड जर म्हणाल तर मला असं वाटतं की शिवसैनिक आम्ही सगळे गुंडच आहोत. विरोधाला विरोध करणं ही आमची नेहमीच भूमिका राहिलेली आहे. कारण मला असं वाटतं की वारंवार अशा प्रकारचं आम्हाला हिनवणं, गुंड बोलणं, गद्दार बोलणं हे त्यांच्या संस्कृतीत आहे. त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना पण ते गुंड बोलत असतील किंवा काय बोलत असतील तर त्याला आम्ही एवढी भीक घालत नाही आहे. आणि आज जी अफाट गर्दी जनसमुदाय त्यांनी जो बघितला, त्यांनी आता बऱ्याचशा चर्चा करायला लागलेली की भाड्याने आणलेल्या. मला असं वाटतं की त्यांच्यावरती भाड्याने आणण्याची गरज त्यांना पडली होती आणि ही स्वतःहून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लोकांनी जो दिलेला आहे आणि विजयाची रॅली आज मला असं वाटतं फॉर्म नुसता न भरता आम्ही विजयाची रॅलीच काढली. त्याच्यामुळे अशा प्रकारचं संभ्रमाचं वातावरण तयार करण्यात राजन विचारे आणि आव्हाड अशा प्रकारचे वल्गना करतायत, तर त्याच्यामुळे आम्ही त्याला जास्ती हे करणार नाही.
शिवसेनेत नेहमी शिस्त पाळली असेल.
मला असं वाटतं की शिवसेनेत शिस्त पाळली जाते आणि जर असंच काय घडलं असेल तर पक्षश्रेष्ठी त्याच्यावरती नक्कीच त्यांना बोलवून समज देतील. आणि आम्हाला जनरल आम्ही ज्या ठिकाणावरनं आलेलो आहे तर आम्हाला वाटत नाही एवढं मोठं काय झालेलं आहे, किरकोळ वादावादी झालेली आहे, तर त्याच्यामुळे पक्षश्रेष्ठी नक्कीच समज देण्याचा प्रयत्न करतील त्यांना.
ठाण्याची लाच.
आता त्यांना काय बोलायचं आहे मला ते सुचत नाही, कारण आता मला असं वाटतं की त्यांना आता भीती वाटायला लागलेली आहे की 20 तारखेच्या मतदान पेटीमध्ये जे मतदान होणार आहे ते शिंदेसाहेब, मोदी साहेब आणि नरेश म्हस्के यांच्या नावाने जे मतदान होणार आहे आणि त्यांची सीट पडणार आहे, या भीतीमुळे अशा प्रकारच्या काहीतरी वल्गना ते करतायत.